नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. राधाई सांगत असते, सौंदर्या मॅडम मला माफ करा असं म्हणत राधाई आता तिच्या मनावर सगळं ओझं उतरवत श्वेताने कशा पद्धतीने कार्तिकचे तीन वेळा रिपोर्ट चेंज केले, सनीभाईच्या मदतीने रिपोर्ट घेऊन कार्तिक समोर वेगळे रिपोर्ट आणले, कार्तिकची हॅरेसमेंट केली, हे सगळं आता राधाई ही सौंदर्यासमोर आणि घरच्यांसमोर हे सांगत असते. राधाई आता इथे म्हणत असते, मला माझ्या मनावरचं सगळं ओझं उतरवू दे, या सगळ्यांमध्ये माझा कुठे ना कुठे हात होता असं म्हणत ती आता सगळं कार्तिक, दीपा आणि सौंदर्यासमोर राधाईने कबूल केलेलं असतं. सौंदर्या आता चिडते आणि म्हणत असते, तुम्ही पण या सगळ्यांमध्ये सामील होता. श्वेता आता म्हणत असते, मम्मा तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालेली आहेस आणि मी तुला सोडणार नाही. दीपा आता येते आणि श्वेताच्या थडाथड थोबाडीत देते आणि म्हणत असते, तू तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहेस, तू माझ्या मुलींच्या डोक्यावरचं छत्र काढून घेतलेलं आहेस आणि तुझ्यामुळेच माझ्या चारित्र्याला डाग लागलेला आहे. श्वेता आता म्हणत असते, तू मला मारतेस? त्यावर दीपा म्हणत असते, हो तुलाच मारते. दीपा आता थडाथड थोबाडी ह्या श्वेताला मारत असते आणि ती कोणाचंच काही ऐकत नसते. माझ्याशिवाय माझ्या दीपिकाला माझ्यापासून वेगळं केलंस, कार्तिकीला तिच्या वडिलांचं प्रेम नाही मिळालं फक्त तुझ्यामुळे. आता दीपा कोणताही पुढचा मागचा विचार न करता ही श्वेताला मारत असते. कार्तिक आता दीपाला थांबवतो आणि दीपाला म्हणत असतो, अगं दीपा थांब, जरा शांत हो. दीपा म्हणत असते, कशी शांत हो, ह्या मुलीने माझ्या चारित्र्यावरती डाग लावला, गेले सहा वर्ष झाले मी वनवास भोगत आहे, गेले सहा वर्ष माझ्या मुली माझ्यापासून वेगळ्या राहिल्या असं म्हणत दीपाला आता इथे तिचा राग हा अनावर झालेला असतो आणि ती श्वेताला थडाथड थोबाडी मारत असते. राधाई आता म्हणत असते, अगं श्वेता चुकी कबूल कर आणि तिची माफी माग. सौंदर्या आता राधाईला म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं आम्ही तिला माफ करू का? पण ह्या जन्मात तरी आम्ही तिला माफ करणार नाही. श्वेता तुझ्यासारखी विकृत बाई मी ह्या जगात पाहिलेली नाही आणि तू अशा पवित्र वास्तूमध्ये राहू शकत नाही. तुझी ह्या घरातून आता कायमची हक्कलपट्टी होणार. Leave my house. Soundarya आता इथे खूप चिडलेली असते आणि ती श्वेताचा हात पकडते आणि तिला फरफटत आणते आणि दारामध्ये आणून टाकते. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो असं म्हणून सौंदर्या आता तिला हकलते. तेवढ्यातच आता तिला मागून ओंकारच्या रडण्याचा आवाज येतो. हा आवाज आता घरातल्या सगळ्यांनाच आलेला असतो. श्वेता म्हणत असते, मम्मा माझ्या मुलापासून मला वेगळं करू नका, मला माझ्या मुलाला भेटायचं आहे. सौंदर्या म्हणत असते, अजिबात नाही, माझ्या नातवाची काळजी घ्यायला मी अगदी सुरक्षित आहे आणि मी आदित्याला काय सांगायचं ते माझी मी बघेल. श्वेता म्हणत असते, नको, मी तुमच्या पाया पडते पण मला माझ्या मुलापासून वेगळं करू नका, मला फक्त एक संधी द्या असं म्हणून ती आता सौंदर्याचे पाय पकडते. पण सौंदर्या काही ऐकायला तयार नसते. मग ती आता राधाईकडे येते आणि राधाईला म्हणत असते, मम्मा तू तरी सांग ना, माझ्या ओंकारपासून मला लांब करू नका, माझ्या मुलापासून मला लांब करू नका. सौंदर्या आता सांगू लागते, हे बघ आता माझ्या नातवापासून तुला लांबच केलं पाहिजे, कारण त्याला सांभाळायला बाकीची माणसं आहेत. राधाई म्हणत असते, हो तुझी सावली सुद्धा ओंकारवरती पडायला नको आणि तुझे संस्कार सुद्धा त्याच्यावरती व्हायला नको. राधाई सौंदर्याला म्हणत असते, हो हिला हकलून द्या. आता दोघी मिळून ह्या श्वेताला हकलून देत असतात. तेवढ्यातच तिथे दीपा येते आणि दीपा म्हणत असते, थांबा आई, थांबा आई, हिने जे केलं ते मग आपल्यामध्ये आणि तिच्यामध्ये फरक काय राहिला? एखाद्या आईला आणि तिच्या मुलाला आपण दूर का करायचं आणि हिच्या पापांची शिक्षा ओंकारला का द्यायची? ओंकार लहान आहे आणि हिच्या पापांची शिक्षा आपण ओंकारला नको द्यायला. त्यावर सौंदर्या म्हणत असते, दीपा मी तुला अजून सांगते, तू चूक करते, हिच्यावरती विश्वास ठेवून तू चूक करते, ही अजून सुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये काहीतरी कालवा कालव करेल. दीपा म्हणत असते, आई ह्याची काळजी मी घेईल, पण हिला हिच्या मुलापासून लांब करू नका, इतकं मोठं पाप आपण आता नको करूया. असं म्हणून दीपा आता तिचा चांगुलपणा दाखवत असते आणि दीपा म्हणत असते, आई मी तुमच्या पुढे हात जोडते, पण श्वेताला घरापासून लांब करू नका. याच्यावरती सौंदर्या म्हणत असते, दीपा तू चुकतेस, तू अजून चूक करतेस, ही एवढी अनसिक्युअर आहे ना, ती तुला अजून त्रास देईल. पण दीपा इकडे तिच्या मनावरती ठाम असते. श्वेता आता इकडे दीपाच्या पाया पडत असते आणि म्हणत असते, मला माफ कर, मला माफ कर, मी पुन्हा अशी चूक कधीच करणार नाही, पुन्हा मी तुझ्या आयुष्यामध्ये विष कालवणार नाही, पण मला माझ्या मुलापासून दूर करू नकोस. असं म्हणून आता श्वेता दीपाचे पाय धरते आणि दीपाची माफी मागायला लागते. दीपा म्हणत असते, उठ, पण यापुढे जर तू माझ्या आयुष्यामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत आता दीपा ही श्वेताला फायनल वॉर्निंग देते. दीपा आता श्वेताला त्याच घरामध्ये राहण्याची परवानगी देते. आता इथे कार्तिक चिडलेला असतो आणि तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. दीपा सुद्धा कार्तिकच्या मागे माग आता रूममध्ये आलेली असते आणि इथे कार्तिक खूप अस्वस्थ झालेला असतो. कार्तिक म्हणत असतो, दीपा खरं सांगू का तुला, मला स्वतःचाच राग येत आहे. इतके वर्ष श्वेता हे सगळं करत होती, तिच्या पायात मी तुम्हा सगळ्यांना सोडून एकटा राहत होतो, मी तुमच्या बरोबर किती विचित्र वागलो, मला स्वतःचाच राग येतोय. त्यावर दीपा म्हणत असते, माझी बहीण माझा संसार मोडायला निघालेली होती. दीपा आता कार्तिकला म्हणत असते, तूच मला माफ कर. आणि दीपा ही कार्तिकची माफी मागत असते आणि इथे कार्तिक सुद्धा आता दीपाची माफी मागतो आणि दोघेही एकमेकांना समजवत असतात. इकडे मात्र सौंदर्या आणि राधाई ह्या दोघी जणी बसलेल्या असतात आणि राधाई झालेल्या चुकांची सौंदर्याकडे माफी मागत असते. राधाई म्हणत असते, हे सगळं माझ्यामुळे घडलेलं आहे आणि तुम्ही म्हणत असाल तर मी श्वेताला आत्ताच्या आत्ता इथून घेऊन जाते. सौंदर्या म्हणत असते, नको, जर दीपा म्हणले आहे आपण त्याच्या आईला आणि तिला वेगळं नको करायला तर आपण वेगळं नको करायला. त्यावर राधाई म्हणत असते, तुम्ही मला पुन्हा एकदा माफ करा. सौंदर्या म्हणत असते, पण तुम्ही त्याच वेळेला केलं असतं ना तर आत्ता चित्र खूप वेगळं असतं. त्यावर राधाई म्हणत असते, हो मला माहीत आहे, पण त्यावेळेला माझी हिंमत नाही झाली, खरंच मला माफ करा. त्यावर सौंदर्या म्हणत असते, तुमच्या डोळ्यामध्ये पश्चाताप हा दिसून येत आहे, म्हणूनच तुम्ही हे पाऊल उचललं आहे ना, असं म्हणत सौंदर्याने आता जवळजवळ राधाईला माफच केलेलं असतं. राधा बिचारी ही सगळ्यांच्या आता हात जोडून जोडून माफी मागत असते. तर इकडे आता श्वेता ही ओंकारला घेऊन बसलेली असते आणि ती खूप रडत असते. श्वेताला आता तिनेच केलेल्या चुकांचं प्रायश्चित्त आता भोगावं लागत असतं. आपण जे औषध दीपाला दिलेलं आहे त्याची चव चाखायला आता तिला मिळत असते. ह्याच गोष्टीचं तिला खूप रडायला आलेलं असतं. त्यातच ती आता आदित्यला कॉल लावते आणि आदित्यला म्हणत असते, आधी तू कुठे आहेस, लवकरात लवकर घरी ये, असं म्हणून ती आता आदित्यला घरी बोलवून घेते आणि बाळाला जवळ घेते आणि ढसाढसा रडू लागते. आता इकडे संध्याकाळच्या वेळेला ललित आणि सौंदर्या आणि दोन्ही मिळून सगळे मिळून आता शुभम करोती म्हणत असतात. आता ललित हा म्हणत असतो, आपल्या घरात सगळं शुभच होणार आहे आणि घराचं कल्याण होऊन सगळं मंगलच होणार आहे. तेवढ्या दोन्ही मुली म्हणत असतात, हो आपल्या घरात आता आनंदी आनंदच येणार आहे. डॅडा आणि आई हे सुद्धा एकत्र आलेले आहेत. ललित म्हणत असतो, मग आता आपण एक काही सरप्राईज करायचं का, एखादी पार्टी वगैरे? दोन्ही मुली म्हणत असतात, पार्टी वगैरे काही नको, पण आपण एक छोटीशी पिकनिक करूया. आता दोन्ही मुली मिळून आता पिकनिकचं प्लॅनिंग करत असतात. ललित म्हणत असतो, हो पण ग्रँडमाची परमिशन हवी आहे ना? त्यावर सौंदर्या म्हणत असते, हो मी तुम्हाला परमिशन देते, सगळ्यांनी पिकनिक करूया, असं म्हणून घरामध्ये खूप मोठा पिकनिकचा प्लॅन होतो. पिकनिक सोबत क्रिकेट खेळणं असा छान प्लॅन झालेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सगळेजण पिकनिकला गेलेले असतात आणि पिकनिकमध्ये क्रिकेट खेळत असतात. दीपा, कार्तिक, ललित, सौंदर्या आणि दोन्ही मुली सगळेजण फुल फॉर्ममध्ये असतात. दीपा ही बॅटिंग करत असते आणि कार्तिक हा बॉलिंग करत असतो. आता या सगळ्यामध्ये दोन मुली आणि एक मुलगा हा टेरेसवरती जातो. लपाछपीचा खेळ खेळत असताना कार्तिकी ही खूप वरती जाते आणि कार्तिकी ही खाली डोकावून बघते तर तिला चक्कर आल्यासारखं होतं. कार्तिकी ही आता खूप घाबरलेली असते आणि कार्तिक हा खालून कार्तिकीला बघत असतो. कार्तिक हे सगळं बघून कार्तिकी कार्तिकी असा ओरडत जातो. कार्तिकीला आता वाचवण्यामध्ये कार्तिक यशस्वी होणार का हे येणाऱ्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.